होणार नाही होणार हे असेल तर विदर्भातला शेवटचा माणूस सुद्धा जागा असतो आणि ते अधिवेशन नाही घेतलं त्याचे राजकीय परिणाम तिथले आमदार खासदार लोकप्रतिनिधीला भोगावं लागते.
हं. हो ना, तेच तर आमचं तेच तर म्हणणं आहे ना सर,
दुर्दैवाने असं झालंय की गोविंदभाई श्राप नंतर
एकही आमदार बोलत नाही, एकही आमदार बोलत
आमचं आमचं तेच म्हणणं आहे.
गोविंदभाई श्राप नंतर मराठवाड्यातली चळवळ बंद झाली.
हा ना, तेच म्हणणं आहे. तुम्ही चळवळ करता तर तुमचं पण आमच्यापर्यंत येणं अपेक्षित आहे, ते येत नाही ना, तर त्यांच्यावर काय दबाव येणार हे
एक नक्की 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 इथून इथून पुढच्या काळात
ते येईल आता
माझं म्हणणं आहे.
इथून इथून पुढच्या काळामध्ये आपण कंटाळता इतकं आम्ही देऊ
ते येईल.
नाही नाही, कंटाळत नाही आम्ही
हे सांगतो मी तुम्हाला,
आता
त्यासाठी
तुम्ही जसं आता मुख्य
तुम्ही तुम्ही असं
हे नक्की
मुख्यमंत्र्यांना मेल केला किंवा उपमुख्यमंत्र्यांना केला असेल, तसं स्थानिक
म्हणालेले
मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री
तसं स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा आमदार खासदार असतील यांच्याशी काही बोलणं झालं का? मीटिंग
तिघाशी बोलणं झालं. तुम्हाला सांगितलं आमचे स्थानिक आमदार अर्जुन खोतकर त्यांना विनंती केली होती, इथले पालकमंत्री संजय शिरसाट आणि अतुल सावे या तिघाबरोबर बोललो. अतुल सावेंनी सांगितले आम्हाला की मुख्यमंत्र्याबरोबर या संदर्भात मी बोलतो आणि तुमच्या भेटीची व्यवस्था करून देतो. तोही आपण प्रयत्न करतो.
साधारणतः मेल कधी केला होता तुम्ही?
कोणी
इथं मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्याचा मेल केव्हा तारखेला केला?
जेव्हा केला असेल तेव्हा.
मागच्या दहा दिवसात दहा दिवसात
त्याचा काही रिप्लाय आलाय का?
आणि आता हे दुसरा विषय आहे.
दहा दिवसापूर्वी.
हा
तुम्ही असं म्हणताय की हैदराबाद गॅझेटनुसार काढलेल्या जी आरचा मराठा समाजाला काही उपयोग होणार नाही.
आजचा
जाहीर वाक्य.
नाही, ते नंतर घ्या होतं.
माझी विनंती एवढीच आहे की आजचा आपण मराठवाड्याच्या विकासाच्या संदर्भात त्या संदर्भात मी तुम्हाला सेपरेट बोलतो ज्याला आहे, पण ह्या पत्रकार परिषदेमध्ये तो विषय नको. अशी मा त्या विषयावर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि प्रत्येक याच्या संदर्भात माझी बांधिलकी आहे आणि मी बोलेल, पण आता ह्या याच्यात नको.
पण एक सर, आता एक मंत्रिमंडळाचा विचारतो मी.
सर, मराठवाडा अनुशेष निर्मूलन असा शब्द आहे विकास मंच.
बघा सर,
सध्या मराठवाडा अनुशेषाची का काय स्थिती आहे आणि मागच्या त्याला धरून मागच्या मंत्रिमंडळाच्या घोषणा केल्या त्याच्यातले किती खर्च झाले का, किती बाकी आहे, शिल्लक आहे, याची काही आकडेवारी आहे का आपल्याकडे?
बघा, हा हो, आपल्यापैकी किती जणांना माहिती मला माहित नाही. प्राध्यापक बी टी देशमुख आणि मधुकरराव किंमतकर ह्या दोघांनी ज्यावेळेस पी सी अलेक्झांडरनी पहिला जी आर काढला होता अनुशेषाच्या संदर्भामध्ये, ऐका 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 सांगतो मी तुम्हाला, त्यापूर्वी विदर्भामध्ये यांनी प्रचंड मोठं आंदोलन चालू केलं होतं.
तर आत्ता स्थिती काय? हा,
कारण कृष्णा खोरेच्या स्थापनेनंतर सेसचा पैसा सुद्धा पश्चिम महाराष्ट्राला घेऊन जात होते, विकासाचा पैसा शिल्लक नव्हता. पण ही मोहीम बी टी देशमुख, मधुकरराव किंमतकर यांनी ह्या बॅनर खाली चालू केली, विदर्भ अनुशेष निर्मूलन मंडळ. आणि त्यांचा कार्यकर्ता असल्यामुळं ज्या वेळेस पी सी अलेक्झांडर यांनी तो जी आर काढला होता पहिला, त्याची रथातून आम्ही मिरवणूक जालन्याला काढली होती. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना सुद्धा त्या जी आरची मिरवणूक आम्ही जालन्यामध्ये काढली होती. आणि त्या जी आर मुळे हे जे काही राज्यामध्ये जो काही निधीचे कोंडवाडा झाला होता तो बंद झाला आणि त्या मंचमध्ये काम करणारे मुख्यमंत्री मधुकरराव केमतकर यांचे शिष्य आहेत आज राज्याचे मुख्यमंत्री. तर त्यांनी ती जाणीव ठेवली पाहिजे आणि मराठवाड्याचा अनुशेष आणि विकासाच्या संदर्भामध्ये
काय मी मला विचारायलो की सध्या काय स्थिती?
तुम्हाला तुम्ही ते नावा तुम्ही नावासंदर्भात विचारलं म्हणून नावासंदर्भात पार्श्वभूमी सांगितली.
नाव नाही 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 हा नाव आहे.
आता आज परिस्थिती अशी आहे,
सध्या सध्या मराठवाडा अनुशेषाचा काय स्थिती आहे?
माझं ऐका, माझं अपील पेंडिंग आहे. मी दोन अर्ज केलेत विभागीय आयुक्ताला की त्या बैठकीच्या पैशाचा किती खर्च झाला या संदर्भात तुम्ही आकडेवारी द्या आणि त्या संदर्भात आम्हाला माहिती द्या. तर कुठलीही माहिती त्या कार्यालयाकडून उपलब्ध करून दिली जात नाही.
नाही, काय सांगताय की मराठवाड्याचा कोणताही अनुशेष आता शिल्लक नाही असं असं सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात येतं.
त्यांना अनुशेष
त्याच्यामुळे तुमच्याकडे काही आकडेवारी आहे का त्याची की बाबा मराठवाड्याचे सिंचनाचा एवढा बाकी आहे,
आज परिस्थिती अशी आहे, बघा, पैशामध्ये अनुशेष जर म्हणा काढायचा म्हणलं तर त्याचा पैशामध्ये अनुशेष काढता येत नाही, पण अनुशेष प्रत्येक गोष्टीमध्ये मराठवाड्याचा शिल्लक आहे.
काय त्याचे काहीतरी अभ्यास असेल ना, काहीतरी काहीतरी अभ्यास असेल, काहीतरी मागणी
कुठला
विकास मंचाच्या कोणी तज्ज्ञ मंडळींनी बुवा एक तुम्ही जेव्हा म्हणतायत की बुवा जेव्हा तुम्ही डेलिगेशन घेऊन जातायत की बुवा आमचं हे आहे, आमचं हे काम आहे, तर एक
करायची म्हणल्यावर काहीच आकडेवारी नसेल तर असं कसं म्हणता येईल?
त्या कार्यालयातून प्राप्त नाही झाली सर, ते सांगतायत ना.
विषय विषय विषय
आम्ही ज्यांना
अहो
बघा, ऐका
निवेदन दिलंय.
कार्यालयाचे शासकीय अधिकारी वेगळे आहेत, त्याच्या अगोदरचे जेवढे तज्ज्ञ आहेत ना मराठवाडा विकास मंडळाचे सुद्धा, त्याच्यामध्ये वेगवेगळे तज्ज्ञ चर्चा करून ते एक प्रोड्यूस करतात की आम्हाला हे हे लागतंय, हे आमचा अनुशेष आहे असं.
ऐका ना ऐका ना, माहिती आहे अनुशेषाच्या आकडेवारीपेक्षा पश्चिम वाहिनी नद्यातून येण्याचा पाण्याचा विषय शिल्लक आहे.
हां,
आज नळगंगा दूधगंगा जो प्रोजेक्ट केला त्यामध्ये फक्त पासष्ट टी एम सी पाणी अडवलं जात आहे, शंभर टी एम सी महाराष्ट्राच्या वाट्याला येत आहे आणि पस्तीस टी एम सी पाणी जे आहे ते त्यांनी वाशिमच्या सीमेपर्यंतच अडवलं आहे. ते पस्तीस टी एम सी मराठवाड्याला मिळालं पाहिजे, ही आमची सातत्याने मागणी आहे. बाबळी बंधारा जो आहे तो चुकीच्या वेळी उघडला जातो, तो उघडू नये याच्यासाठी आमची मागणी आहे. जायकवाडीमध्ये जे काही आता चालू आहे, एम डब्ल्यू आर आरने जो काही अठ्ठावन्न टक्केचा जो काही आदेश केला आहे या ठिकाणी मराठी कमिटीने पासष्ट टक्के दिलं होतं, अठ्ठावन्न टक्के, त्याचंही अपील आमचं एम डब्ल्यू आर आरकडे चालू आहे. मी स्वतः त्यामध्ये अपील करताय. कृष्णा खोऱ्यामध्ये मराठवाड्याच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. आणि आज परिस्थिती अशी आहे की कृष्णेचं पाणी गोदावरीमध्ये मांजरामध्ये येऊ दिलं जात नाही, त्यासाठी सुद्धा आमचा विषय चालू आहे. आणि जालना खामगाव रेल्वे झाली पाहिजे, जळगाव जालना रेल्वे झाली.
कृष्णा खोऱ्याचा विषय काढला, निर्णय कधी घेतला होता सर?
कुठला? विलासराव देशमुख असताना एकवीस टीएमसीचा,
त्याच्या प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी बारा वर्ष लागले.
आता साठ टीएमसीची मान्यता आहे फक्त तीही कृष्णा खोऱ्यामध्ये.
मी एक सांगायला लागलो मी, हे अन्याय जो आहे.
नाही नाही, एक एक.